नमस्कार, मी सोनम. Sonams Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज एक साधा आवाज ऐकू येणार आहे. तव्यावर पडलेली भाकरी टकटक असा आवाज करते आणि तो आवाज सांगतो हे अन्न शरीरासाठी योग्य आहे. आज आपण करणार आहोत मक्याच्या पिठाची भाकरी. पण फक्त रेसिपी नाही, आज आपण भाकरी समजून घेणार आहोत. ही भाकरी का खावी? आज आपण पटकन पचेल असं पण पटकन थकणार खातो. पण भाकरी शरीराला सांगते, हळू खा, शांत राहा. भाकरी चावावी लागते, त्यामुळे पचन नीट होतं, पोट भरतं, पण जड होत नाही. म्हणूनच भाकरी खाणं हा एक सवय सुधारण्याचा धडा आहे. भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य खूप मोजकंच आहे. मक्याचं पीठ आणि पाणी. मीठ ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. कमी साहित्य म्हणजे शरीरावर कमी भार. सर्वात प्रथम मी गॅसवर तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी. आता आपण पीठ मळायला घेऊया. परातीत मी पीठ घेतले आहे. तर तुम्ही ते पाहू शकताय मी ते पीठ कशी घेत आहे. एक मूठ घेते. जर तुम्हाला मुठीचा अंदाज लागत नसेल तर तुम्ही वाटीने पण घेऊ शकता. एक वाटी सपाट घ्यायची, जेणेकरून एक भाकरी बनते. तर मी चार मुठी घेतली आहेत, म्हणजे मला चार भाकरी करायची आहेत. तर मी हे नऊ शिक्यांसाठी सांगत आहे. आता हे आपण पीठ चाळून घेऊया. सुरुवातीला पीठ सुटतं, मग एकत्र येतं आणि शेवटी हातात विश्वासानं बसतं. तर यामध्ये मीठ ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी काही मीठ घातलेलं नाही आहे. या पिठामध्ये आपण थोडे थोडे पाणी घालूया आणि मळून घेऊया. हे पाणी मी थंडच घेतलेलं आहे, गरम घेतलेलं नाही आहे, कारण हे पीठ चिकट असतं. मक्याचीभाकरी शरीरासाठी चांगली आहे का? तर हो. नैसर्गिक फायबर, शरीराला उष्णता, पोट साफ ठेवण्याची ताकद आणि थकवा कमी करण्याची ऊर्जा. ही भाकरी रक्त, पोट, झोप सगळ्यांशी बोलते. म्हणूनच ही भाकरी शरीराशी मैत्रीण आहे. मी यामध्ये अजून पाणी घेतले आहे आणि व्यवस्थित असं गोळा करून घेतले आहे. तर तुम्ही पहा, अजून एक जीव करते आणि यातला थोडासा गोळा काढून घ्यायचा. एक भाकरी बनेल अशी, तर मी ते घेतलेलं आहे. थोडासा पाण्याचा हात घेते आणि हे पीठ मळते. तर पहा, इथे जेवढे हलक्या हाताने आपण हे पीठ मळू तितकी आपली भाकरी छान होणार आहे. मक्याचीभाकरी तुम्हाला आवडते का? मला कमेंट करून नक्की कळवा व माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता हेही मला कळवा. तर मी ते पीठ मळून घेतलं आहे. व्यवस्थित आता गोळा करून घेऊया. हातावर मी हे पीठ घेतले आणि त्याचा असा गोल गोळा करते. तर तुम्ही ते पाहू शकाल, दोन्ही हाताने मी असा गोल गोळा केलेला आहे. आता हा गोळा हाताच्या मध्य सेंटरला ठेवायचा आणि असा चपटा करायचा. तर पहा, भाकरी एक नंबर होणार आहे आपली, खूपच छान बनणार आहे.
पीठ पण जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही. आपल्याला भाकरी थापता येईल ना याप्रमाणे आपण पीठ मळायचं. आता या परातीमध्ये पीठ टाकते जेणेकरून आपल्याला भाकरी थापता येईल. आणि हा गोळा त्या पिठावर ठेवायचा आणि हलक्या हाताने आपण ही भाकरी थापून घेऊया. त्यासाठी मी हाताला आहे ना पीठ लावून घेते. तर दोन्ही पण हातांना मी पीठ लावले, एक हात कडेला लावला आहे. जर तुम्ही नवशिके असाल तर तुम्ही असं करा तुम्ही. आणि दुसऱ्या हाताने हलक्या हाताने अशी बोटांच्या साहाय्याने भाकरी फिरवते. भाकरी थोडी थापली की थोडी अशी उचलायची आणि त्याच्याखाली पीठ ढकलायचं, नाहीतर काय होईल, भाकरी खाली चिटकेल. भाकरी थापताना जोर नाही, घाई नाही. प्रत्येक थाप म्हणजे संयम, प्रत्येक वळण म्हणजे अनुभव. भाकरी गोल होत जाते आणि मन शांत होत जातं. तुम्ही मक्याची भाकरी बनवताना त्यामध्ये मीठ टाकता का ते मला कमेंट करून आवर्जून कळवा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ म्हणजेच भाकरी बनवताना मक्याची त्यामध्ये मी मीठ घालून बनवेल. व मक्याची भाकरी करताना त्यामध्ये गरम पाणी घालता का थंड पाणी घालता तेही कमेंट करून कळवा. तर इथे बोलत बोलत पाहू शकता तुम्ही आपली भाकरी बनलेली आहे. आता मी काय केले, एक हात न करता दोन्ही हाताचा मी उपयोग केलेला आहे आणि दोन्ही हाताने पाहू शकता तुम्ही भाकरी आपली नाचत आहे, म्हणजेच बनलेली आहे. तर पातळ अशी भाकरी तयार झालेली आहे, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही. तर पहा आता ही भाकरी मी घेते, उचलून तव्यावर टाकते. तवा पण छान असा तापलेला आहे. भाकरी तव्यावर टाकण्याची पद्धत तुम्ही ती पाहू शकताय. ही भाकरी मी दोन्ही हाताने टाकली आहे तव्यावर, जेणेकरून गॅस पण खराब होणार नाही आणि आपल्याला डबल काम पण होणार नाही. अहो म्हणजेच भाकरीचं पीठ कडेला उडणार नाही आणि भाकरी पण आपली व्यवस्थित अशी तव्यावर पडते. तर मी पाणी पण लावलेलं आहे भाकरीला. भाकरी तव्यावर टाकताच टकटक आवाज येतो. हा आवाज सांगतो उष्णता योग्य आहे. भाकरी उलटली पुन्हा हलका आवाज. उलटण्याच्या साहाय्याने भाकरीच्या सर्व कोपऱ्यांनी आपण गोल असा फिरवून घ्यायचा आणि व्यवस्थित अशी भाकरी पलटता येते. तर भाकरी पाहू शकता किती छान प्रकारे भाजलेली आहे. आता ही भाकरी आपण पलटून घेऊया. भाकरी उलटली पुन्हा हलका आवाज. आता भाकरी थेट गॅसवर धरली जाते, ती फुगते. जसं ज्ञान मनात मुरतं तसं भाकरी वाजते पण जळत नाही. हेच योग्य शिजणं. तर मी ही गॅसवर काही भाजलेली नाही आहे, ही तव्यावरच मी भाकरी भाजलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही भाकरी छान अशी भाजलेली आहे, म्हणजेच आपली भाकरी झालेली आहे. भाकरी खाताना शरीराला काय होतं, भाकरी खाल्ल्यावर पोट शांत राहतं, डोकं हलकं होतं, झोप लागायला मदत होते. म्हणूनच रात्रीच्या जेवणासाठी ही भाकरी सर्वोत्तम. भाकरी म्हणजे फक्त तव्यावरचं पीठ नाही, ती आहे संयम, आरोग्य आणि परंपरा. आज मी भाकरी बनवताना फक्त रेसिपी नाही तर शरीराची काळजी घ्या हेही सांगितलं आहे. तर इथे सर्व भाकरी झालेल्या आहेत. मी इथे थंड करण्यासाठी ठेवली आहेत. तर पाहू शकता चार ते पाच भाकरी केली आहेत, एकदम मऊ अशी भाकरी झालेली आहेत.
माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा, जेणेकरून त्यांची पण मदत होईल. आणि हो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनेलचं नाव तर तुम्हाला माहीतच असेल, SonamsRecipe. तोपर्यंत धन्यवाद.